म्हटलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्यात प्रोत्साहन अभियानाला मंजुरी देण्यात आली. भारताच्या निर्यात स्पर्धात्मकतेला प्रोत्साहन देण्यासाठी, विशेषतः MSME, छोटे निर्यातदार यांना बळकटी देण्यासाठी केंद्र सरकारनं अर्थसंकल्प 2025-26मध्ये या धोरणाची घोषणा केली होती. या निर्णयासह इतर निर्णयांची केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. या अभियानासाठी पुढच्या 5 वर्षात 25,060 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या अभियानाअंतर्गत निर्यात प्रोत्साहनासाठी एक सर्वसमावेशक, लवचिक आणि डिजिटल प्रेरित असा आराखडा तयार केला जाईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. त्याशिवाय निर्यातदारांसाठीच्या पतहमी योजनेलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या अंतर्गत निर्यातदारांना राष्ट्रीय पतहमी विश्वस्त कंपनीकडून विनातारण 100% पतहमी दिली जाणार आहे. पात्र निर्यातदारांना किंवा MSME उद्योगांना 20,000 रुपयांपर्यंतचं कर्ज हमीसह दिलं जाणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज